फार त्यात त्यामध्ये काही बदल दिसला नाही. म्हणजे तीस वर्षापासून मी ते शहरामध्ये जातोय, हनुमानगडी पाहिले, राम जन्मभूमी पाहिलंय, ज्या वेळेला बाबरी मस्जिद ढाचा होता त्यावेळेला सुद्धा पाहिलं, त्यानंतर टेंटमध्ये असतानाही रामललांना त्यावेळेलाही पाहिलं, आताचं स्वरूप पाहिलंय आणि नंतर आता काम ज्या वेळेला चाललंय हे सगळं आपल्या जीवनामध्ये सगळं पाहिलंय. पण आता जे ट्रान्सफॉर्मेशन झालंय हा एक वेगळाच प्रसंग आहे, हा एक वेगळाच अनुभव आहे. जीवनामध्ये फार कमी लोकांना अशी संधी मिळते की पुष्कळशा म्हणजे सेंचुरीजमधनं जे ट्रान्सफॉर्म झालं नाही ते आपल्यासमोर आपण बघतोय. मी सगळ्यांना आवाहन करीन की एकदा तरी आपल्या आयुष्यात अयोध्या बघावी सगळ्यांनी, कारण ही संधी पुष्कळ वर्षानंतर आली.
नमस्कार, माय महानगर लाईव्ह या विशेष चर्चामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत असे एक अधिकारी आहेत ज्यांचं मुंबईशी नातं आहे, ज्यांचं महाराष्ट्राशी नातं आहे आणि आता ते यांचं नातं मागील पस्तीस वर्षाहून अधिक काळ उत्तर प्रदेशशी आहे. उत्तर प्रदेशमध्ये असून सुद्धा मराठमोळी संस्कृती, महाराष्ट्राचं कल्चर ते करतेवेळी उत्तर प्रदेशचा विकास हा जलद गतीने व्हावा. आता जे म्हणजे साधारण आजपासून ज्या अयोध्येतील राम मंदिराच्या गृह अं, गर्भगृहाची पूजा असू देत किंवा आत-, आजपासून जो काही पूजाविधी सुरू झालेला आहे ते राम मंदिर निर्मितीचं एक ट्रस्ट आहे. मात्र ते राम मंदिर ज्या ठिकाणी बनत आहे त्या राम मंदिर मध्ये येण्या जाण्यासाठी एअरपोर्ट असेल, रेल्वेची सुविधा असेल, रस्ते असतील, आवास असेल, अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यामध्ये मागील पस्तीस वर्ष ज्यांचा हातखंडा राहिलेला आहे ते नितीन रमेश गोकर्ण. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, thank you.
हा, माय महानगर लाईव्ह या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी थोडीशी तुमची ओळख आपल्या वाचकांना करून देऊ इच्छितो की अ, नितीन रमेश गोकर्ण यांचा जन्म हे जरी अ, बेळगाव निवासी असतील तरी पण त्यांचा जन्म हा मुंबईत झालेला आहे. शिक्षण मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यांनी I P S C परीक्षा पास झाले. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद तीन वर्ष त्यांनी उत्तर प्रदेश म्हणजे अ, आपल्या सर्वांना माहिती असेल की उत्तर प्रदेशचा खाक्या काय होता त्यावेळी, त्यावेळी सुद्धा सरांनी तीन वर्ष त्यांच्या अ, दबंग स्टाईलने तेथील गुन्हेगारी कमी करण्यात अभूतपूर्व असं यश मिळवलं. एकोणीसशे नव्वद साली सरांचा ज्या पद्धतीने एकूण स्वभाव आणि त्यांची शिकण्याची वृत्ती पाहता ते I S झाले आणि एकोणीसशे नव्वद सालापासून आजपर्यंत म्हणजे साधारणतः पस्तीस वर्ष सर I S आहेत. सर आता अतिरिक्त मुख्य सचिव नगर विकास खात्यामध्ये कार्यरत असून नंबर टू पोझिशन समजली जाते. आणि असे नितीन रमेश गोकर्ण यांच्याशी आज आम्हाला चर्चा करण्यासाठी त्यांनी वेळ दिला एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूल मधून, त्याबद्दल सर्वप्रथम गोकर्ण सर आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद आपलं, मला बोलवलं आपल्या प्रोग्राममध्ये, त्याबद्दल धन्यवाद.
सर, मला सर्वात पहिलं एक विचारायचं आहे की नितीन रमेश गोकर्ण नाव मराठमोळं, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश या तीन राज्याचा राज्यातील तुमचा सहवास, तुमचा प्रवास याबद्दल आमच्या दर्शकांना सांगाल तर बरोबर.
माझा जन्म तसं झालं हुबळीमध्ये. त्या त्यावेळेला ते आपल्याला माहीत असेल ते बॉम्बे प्रेसिडेन्सी एकच होती, मुंबईच्या ते एक इन्फ्लुएन्स झोनमध्ये त्यावेळेला होतं. वडील माझे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये सायंटिस्ट होते नाईन्टीन सिक्स्टी टू पासून. त्यामुळे माझं शिक्षण वगैरे सगळं तिथं मुंबईतच झालं. स्कूलिंग, कॉलेज, एज्युकेशन वगैरे सगळं तिथंच झालं. आणि कॉलेजमध्ये एज्युकेशन झाल्यावर मी यू पी एस सीला बसलो. जसं आपल्याला माहिती आहे, फर्स्ट अटेम्प्टमध्ये जवळजवळ एकवीस बावीस वर्ष असताना मी I P S झालो. आणि नंतर मग तीन वर्ष यू पीमध्ये मला काडर मिळालं, अलॉट झालं होतं. आणि तिथून मग आय एसमध्ये पुन्हा बसून आलो. आणि जे मेन गोष्ट आहे की त्यावेळेला यू पी एस सीला दोन लँग्वेजेस कंपल्सरी होत्या, एक इंग्लिश आणि एक रिजनल लँग्वेज. तर त्यावेळेला माझी हिंदी एवढी स्ट्रॉंग नव्हती, मग त्यामुळे सेकंड लँग्वेज मराठी म्हणूनच त्यावेळेला घेतलं होतं.
सर, मला एक गोष्ट सांगा की तुम्ही आता जसं म्हणाल की दोन लँग्वेज होत्या, इंग्लिश आणि तुम्ही हिंदी तुमचं तेवढंच चांगलं नसताना तुम्ही मराठी घेतलं, पण तुम्हाला कॅडर देण्यात आलं उत्तर प्रदेश आणि तुम्ही जसं सांगितलं एकोणीशे सत्त्याऐंशी साली तुम्ही I P S झाला, पण तो युनिफॉर्मची क्रेज, I P S हे सगळं सो हे असं सुरुवातीला तुम्हाला तीन वर्ष तुम्ही I P S मध्ये रुळलात नाही का?
नाही, मला I P S फार चांगली सर्व्हिस वाटली होती. एकतर त्वरित जस्टिस, त्वरित न्याय आणि जे आपल्याला राईट ग्रासरूट्सवरती आपण जे काम करतो ते मला फार चांगलं वाटलं होतं. पण ते मला माझ्या एका पोलीसच्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की याच्यामध्ये फील्ड्स तीन चारच आहेत फक्त, की आपण क्राईम कंट्रोल करतो किंवा लॉ अँड ऑर्डर पाहतो किंवा सिक्युरिटीचं काम करतो, इंटेलिजन्सचं काम करतो. पण त्याहून जास्त आय एसमध्ये आहे की कारण होम डिपार्टमेंट तर आय एसमध्ये आहेच, पण त्याच्याहून जास्त जे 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 काही आपण गव्हर्नमेंटल ॲक्शन बघतो, गव्हर्नन्सचे जे ॲक्शन्स बघतो ते आय एसमध्ये आहे. त्यामुळे एक असं असं वाटलं की ह्यामध्ये पुन्हा बसून बघू की काय होतं ते.
मला एक गोष्ट सांगा सर की नितीन रमेश गोकर्ण मराठमोळं नाव या सगळ्या उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळी तुम्ही I P S म्हणा, I S म्हणा हे काम करते वेळी किंवा या उच्च पदावरती पोहोचताना तिथे तुम्हाला उत्तर प्रदेशने ऍक्सेप्ट केलं?
हा, हे एक युपीमध्ये आधी लोक विचारायचे कुठनं तुम्ही, इकडनं नाहीत वगैरे वगैरे, म्हणजे गोकर्ण म्हणजे कुठनं काय, लोकांना कौतूहल असायचं. पण मला वाटतं ते सुरुवातीचा एक पंधरा वीस वर्ष त्यांना कौतूहल वाटलं, नंतर त्यांना सवय झाली नाव बघून बघून कुठे हे आहे तिकडचेच म्हणून. आणि गंमत म्हणजे लोकांनी ॲक्सेप्ट केलं आणि असं कधी वाटलं नाही की मी इथं आउटसायडर आहे. एक आधी मला वाटलं असेल पाच दहा वर्ष की भाषा वेगळी, कल्चर थोडासा वेगळं आणि लोकांची पद्धत थोडी वेगळी, पण इथं युपीमध्ये एक बृहद स्टेट असल्यामुळे लोकांनी असं ॲक्सेप्ट केलं. आणि इथेही व्हेरिएशन आहे, असं नाही की आम्हाला वाटतं बाहेरून महाराष्ट्रामधनं की युपी म्हणजे फक्त एकच कल्चर आहे, असं नाही आहे. कारण मी युपीमध्ये असताना मी बुंदेलखंडमध्ये राहिलोय, वेस्टर्न युपीमध्ये राहिलोय, अवधमध्ये राहिलोय, पूर्वांचलमध्ये राहिलोय, गोरखपूर साईडला आणि वाराणसी साईडला आणि हिल्समध्ये राहिलोय. आणि प्रत्येक ठिकाणचं कल्चर जे आहे ते वेगवेगळं आहे. आपल्याला वाटत असेल की युपी म्हणजे एकच कल्चर आहे, असं नाही. भाषाही वेगळी वेगळी आहे, असं म्हणजे हिंदी आहे पण स्थानिक जे ग्रामीण भाषा आहे, बोलचाल आहे ती वेगळी.
तर मला एक गोष्ट सांगा की तुम्ही आता जे उल्लेख केला, ऍक्सेप्ट केलं, बरोबर? तुमच्याकडे जो जे खातं आहे नगर विकास, आवास, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा आता जे नवीन अयोध्या जे बनत आहे त्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं जे वन विंडो जर कुठला अधिकारी असेल तर सरकारी भाषेमध्ये तो तो नितीन रमेश गोकर्ण. पण हे ऍक्सेप्ट केलं, बरोबर, पण इकडे महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशमधील लोकांना ऍक्सेप्ट केलं जात नाही. सांगितलं काय जातं की तिथे रोजगार नाही, रोजगारासाठी येतात मुंबई, मुंबईमध्ये परप्रांतीयांचा लोढा. तर मी पहिला इन्फ्रास्ट्रक्चरच्या वरती येण्याच्या अगोदर तुम्ही जो उत्तर दिलं त्यालाच कोरिलेटेड प्रश्न विचारतो की खरंच उत्तर प्रदेशमधून रोजगार किंवा इन्फ्रास्ट्रक्चर हे तेवढ्या दर्जेदार नसल्यामुळे लोक मुंबईकडे येतात, लोक अजून राज्यात जातात, या बाबतीत तुमचं काय मत आहे?
ते दोन तीन गोष्ट आहेत जे वेगळ्या आहेत. एक तर युपी हा एक लँडलॉक स्टेट आहे, म्हणजे इथं कोणताही पोर्ट नसल्यामुळे ट्रेड वगैरे एवढं होत नाही. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरात हे थोडेसे फास्टर ग्रोथ ट्रॅजेक्टरी यांची होती, कारण त्यांना एक्सपोर्ट वगैरे करायला जे होतं ते जास्त चांगलं होतं. सेकंडली इथे जे इंडस्ट्रीज त्यामुळे लागले नव्हते, फार वर्ष झाले तर थोडंसं आपलं इंडस्ट्रीयल तेवढं लागले नसल्यामुळे प्रॉब्लेम्स होते. पण आता हा सगळा प्रश्न जो आहे हा बदलला आहे. तर इथं ग्लोबल इन्व्हेस्टर समिट झालं, जवळजवळ बत्तीस लाख कोटींचा एम ओ यूज झालेत आणि ऑलरेडी बारा लाख कोटीचं प्रोजेक्ट्स आलेत ऑन ग्राउंड. आणि हेही चांगलं त्याच्यात की हाऊसिंगमध्ये आम्ही नवीन शंभर शहर टाउनशिप्स, इंटिग्रेटेड टाउनशिप्स इथं उत्तर प्रदेशमध्ये करतोय. डिमांड फार आहे. आणि आता हळूहळू जे उत्तर प्रदेशचं जे मेंटल मेकअप आहे की आम्हाला बाहेर जाऊन नोकरी करायचं आहे, ते थोडंसं आता चेंज होत आहे. आधीपासून काय होतं, ते लोकांना एक कल्चर डेव्हलप झालं होतं की आम्ही जाऊन बाहेर काम करू, कुठे सुरतमध्ये किंवा मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये आपण जाऊन काम करू. ते आता इथं कुठं काम मिळेल ते आता शोधायला लागलेत. त्यामुळे पुढे पाच दहा वर्षानंतर हा सगळा जो प्र प्रकार आहे की रोजगार नाही, लोक बाहेर जातात, एवढं मला वाटत नाही की असेल म्हणून.
तर म्हणजे ट्वेंटी फोर, आज आपण ट्वेंटी ट्वेंटी फोर मध्ये आहोत, ट्वेंटी फोर्टी मध्ये ज्यावेळी म्हणजे तुम्ही या सेवेमध्ये नसाल, पण ट्वेंटी फोर्टी मध्ये आज ज्या पद्धतीने राम मंदिरचं निर्माण होत आहे, म्हणजे मी लहानपणी असल्यापासून ऐकत होतो, तुमच्या लहानपणापासून तुम्ही सुद्धा ऐकलं असाल की राम मंदिर बनणार कधी. आता तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नाने सर्वोच्च न्यायालयाच्या एकूण जजमेंट नंतर राम मंदिराची निर्मिती बावीस तारखेला होते. रामलल्ला यांचं पूजन होईल आणि विधिवत पद्धतीने राम मंदिराचा पाया म्हणजे सुरुवात होईल. आता मला सांगा की ह्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये नवीन अयोध्या ज्यावेळी आता ही बनते आहे आणि तुमच्याकडे जो सर्वात महत्वाचा जो विभाग आहे नगर विकास, तर त्या अनुषंगाने आता जे अयोध्याची जी स्वप्नवत नगरी जी बनवली जाते आहे त्याबद्दलच तुमच्या योगदानाबद्दल
एक जीवनामध्ये पाहिलं गेलं की ट्रान्सफॉर्मेशन जुना शहराचं आपल्या समोर बघण्याचा हा एक मोठा एक प्रसंग आहे. अयोध्याचं जे ट्रान्सफॉर्मेशन आपण आता बघतोय, कारण मी पहिल्यांदा अयोध्याला पाहिलं होतं ज्या वेळेला माझी पोस्टिंग नाईन्टी टू नाईन्टी थ्रीमध्ये पडरौना कुशीनगरमध्ये झाली होती. लखनौहून मी त्यावेळेला माझी पोस्टिंग मथुरामध्ये होती. मथुराहून मी थ्रू लखनौ मी अयोध्येला स्टॉप करून नंतर मग पुढे मी गेलो होतो गोरखपूरला. त्यावेळचं जे गोरखपूर, त्यावेळचं जे अयोध्या आहे आणि त्यावेळचा जे तिकडचा जो ग्रामीण परिवेश आहे तो फार वेगळा होता. म्हणजे आम्ही सरयू रिव्हर ज्या यदि क्रॉस केलं आणि तिथे बस्ती आणि गोरखपूर साईडला गेलो तर तिथं म्हणजे सगळे कच्चे मकान जे आपण बोलतो, म्हणजे ह्याचं फू घास फूसचं ते सगळं गवताचं सगळं व्हायचे, म्हणजे स्टोन आणि ब्रिकवर्कचे जे कन्स्ट्रक्शन होते हाऊसेसचे ते अजिबात नव्हते जवळजवळ. आणि अयोध्येमध्ये काहीही निवेश झाला नव्हता. जजमेंट येईपर्यंत म्हणजे गेले तीस वर्ष जवळजवळ अयोध्येचा जो स्वरूप होता तो तसाच होता. म्हणजे मी मला काय फार त्यात त्यामध्ये काही बदल दिसला नाही. म्हणजे तीस वर्षापासून मी ते शहरामध्ये जातोय, हनुमानगडी पाहिले, राम जन्मभूमी पाहिलंय, ज्या वेळेला बाबरी मस्जिद ढाचा होता त्यावेळेला सुद्धा पाहिलं, त्यानंतर टेंटमध्ये असतानाही रामललांना त्यावेळेलाही पाहिलं, आताचं स्वरूप पाहिलं आणि नंतर आता काम ज्या वेळेला चाललंय हे सगळं आपल्या जीवनामध्ये सगळं पाहिलंय. पण आता जे ट्रान्सफॉर्मेशन झालंय हा एक वेगळाच प्रसंग आहे. म्हणजे अयोध्येसाठी एक विजन डॉक्युमेंट तयार केलं, ते म्हणजे हाऊसिंग डिपार्टमेंटनी तयार केलं.
त्याच्यामध्ये प्रेझेंटेशन झाले माननीय मुख्यमंत्रीजींच्या समोर आणि पंतप्रधानांच्या समोर प्रेझेंटेशन झाले, त्यांचं सगळ्यांचं कन्सेंट मिळालं आणि नंतर एक बृहत एक प्रोजेक्ट्स इन्फ्रास्ट्रक्चरसाठी करण्यात आले. त्याच्यामध्ये रोड वायडनिंग आहे, रोड फसाड आहे, आर ओ बीज आहेत, संपूर्ण रेल्वे स्टेशनचं ट्रान्सफॉर्मेशन झालं, त्याला लँड आम्ही दिलं रेल्वे स्टेशनचा ॲडिशनल लँडसाठी. एअरपोर्टची जुनी एक एअरस्ट्रीप होती जी नॉन फंक्शनल होती, आता इंटरनॅशनल एअरपोर्ट आलं तिथं आणि जवळजवळ पाच सहा सिटीजला आता फ्लाईट्स सुरू झालेत अयोध्येपासून, डायरेक्ट फ्लाईट्स आहेत आता आणि पुढेही ते वाढणार आहेत. आणि आम्ही हाऊसिंगमधनं एक नव्वे अयोध्या जवळजवळ पंधराशे एकरमध्ये अलॉंग सरयू रिव्हर आम्ही त्याच्यावर काम सुरू केलं. त्याच्यात स्टेट गेस्ट हाऊसेस आणि मठा देवळासाठी आम्ही ऑलरेडी लँड आरक्षित करून दिलंय. हॉटेल्स जे आहेत जवळजवळ सगळे हॉटेल ग्रुप्स ते आता अयोध्येमध्ये येतात, ताज, ओबेरॉय आणि बाकीचे टॉप एंड जितके आहेत तेही आहेत, बजेट हॉटेल्स आहेत, सगळेही त्यांना यायचं आहे. कारण जे फुटफॉल आहे ते आता एकदम सडनली ट्रान्सफॉर्म झालं आहे. मी काशीमध्ये होतो, कमिशनर होतो ज्यावेळेला ते काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं काम स्टार्ट झालं होतं, त्यावेळेला मी पी डब्ल्यू डीमध्ये होतो ॲज इम्प्लिमेंटिंग डिपार्टमेंट. काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं आम्ही आम्ही काम केलं आहे. त्याच्यानंतर गेल्या वर्षी दहा कोटी लोक दर्शनासाठी काशीमध्ये आलेत. तर तिथं आता जागा राहायला नाही आहे, म्हणजे हॉटेल्स नाहीत, बुक रूम्स नाहीत आणि सडनली जे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्याचं रिक्वायरमेंट एकदम वाढलं. मला वाटतं असंही काही प्रकार आता अयोध्येमध्येही होणार आहे. आता आम्ही टेंट सिटीज केलेत, नवीन पुष्कळशे लॉजेस, हॉटेल्स, धर्मशाळा वगैरे झालेत. पण जे उत्साह आहे लोकांमध्ये अयोध्येबद्दल की आपल्या जीवनामध्ये जे अयोध्येमध्ये घडतंय ते संपूर्ण भारतामध्ये कुठलाही गाव असो किंवा शहर असो, तिकडनं फोन मला येत असतात की मी कधी येऊ बघायला. तर मी सांगतो सगळ्यांना की रिपब्लिक डे होऊन दे, नंतर मग तुम्ही या. म्हणजे मला वाटतं की आपल्या समोर सगळ्यांना कधी ना कधी तरी एकदा अयोध्येमध्ये दर्शन करण्यात एक लालसा आहे, बघण्याची लालसा आहे की कसं ट्रान्सफॉर्म झालंय.
तुमच्याशी बोलतोय आता मला एक थोडासा रिकॉल झाला की महाराष्ट्रामध्ये इतर स्टेटमध्ये बदल रहा है युपी अशा पद्धतीचं मोठं एक ऍड कॅम्पेन आम्ही वर्तमानपत्रामध्ये बघितलं, चॅनलमध्ये बघितलं. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे फोटो असतात, पंतप्रधानांचे फोटो असतात. पण आता तुमच्याशी बोलतोय मला एक जाणवलं की हे सर्व पानभरच्या जाहिराती ज्या काय बनवले जातात, आवास, रस्ते, एअरपोर्ट, रेल्वे, इन्फ्रास्ट्रक्चर, घरं, या सगळ्या, तर हे सगळं ज्यावेळी तुम्ही ते जाहिराती बघता आणि एक कुटुंब वत्सल अधिकारी एक म्हणजे कौटुंबिक जिव्हाळा असलेला एक वडील, नवरा, मुलगा ह्या पेसमध्ये ज्यावेळी बोलतो त्यावेळी कुटुंबाची तुमच्या प्रतीची जी काय भावना आहे ती कधी बोलणं होतं स्वाभाविक, जरा आज सांगितलं तर फार बरं होईल.
ते आहे, म्हणजे आपल्याला सगळ्यांना हे शेअर करण्यात वाटतं की हे हा एक वेगळाच अनुभव आहे. जीवनामध्ये फार कमी लोकांना अशी संधी मिळते की पुष्कळशा म्हणजे सेंचुरीजमधनं जे ट्रान्सफॉर्म झालं नाही ते आपल्यासमोर आपण बघतोय. काशीचंही स्वरूप पाहिलं, आता आम्ही अयोध्येचं स्वरूप बघतोय. ते जीवनात कधी कधी कोणत्या कोणाच्या जीवनात असं हे एक संधी मिळते, त्यामुळे ते शेअर करायला फार आनंद वाटतो. आणि रेकॉर्डिंग जे आहे ते सगळ्यात आपल्या समोर एक ट्रान्सफॉर्मेशन युट्यूब चॅनल्सवरती जे लोक करतात, लोक पुष्कळसे आपण व्हिडिओज बघले बघितले असेल, म्हणजे युट्यूबवरती लोक जातात, बघतात की काय चाललंय, कसं ट्रान्सफॉर्म झालंय, लोकांशी संवाद करतात, विचारतात की तुमच्या जीवनामध्ये काय परिवर्तन घडलंय, यामुळे कसं तुमचा जीवनशैली वाढलंय, काम कसं वाढलंय, लोक कसे येतात, त्यात त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, त्याबद्दल काय वाटतं. एक अभिमान वाटतो तिकडच्या लोकांना की बाई माझं जे शहर आहे ते आता बदलतंय, माझं जे गाव आहे ते आता बदलतंय. ते बघून फार म्हणजे त्यासाठीच आपण सरकारी कामात एक आनंद आपल्याला वाटतो.
सर, मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही आता बोलतोय म्हणालात की अभिमान वाटतो संजय की एवढं मोठं चॅलेंजिंग जॉब तुम्हाला करता आला. आता ज्यावेळी ही निर्मिती होत्या नवीन अयोध्या, ते हे करतेवेळी निश्चितपणे काही चॅलेंजेस असतील, तर ही चॅलेंजेस काय होती?
चॅलेंजेस असते. सुरुवातीला विरोध होतो लोकांचा, कारण काय की लोकांना कसं ते ट्रान्सफॉर्म होईल आणि काय आपल्याला काय त्यातनं मिळेल हे सगळ्यांना एक वाटतं की माझं फक्त डिस्ट्रक्शन होईल आणि जे बेनिफिट घेतील ते कोणी तिसरे लोक घेतील, असं लोकांना वाटतं स्टार्टिंगला. आणि असेलही, म्हणजे कोणाचं दुकान रोड वायडिंगमध्ये गेलं की कोणाचं घर रोड वायडिंगमध्ये गेलं तर त्यांना पर्याप्त कॉम्पेन्सेशन जर मिळालं तर तेही एक प्रकारचे सहभागी असतात ह्याच्यामध्ये. चॅलेंजेस तिथंच असतात. म्हणजे आपल्याला जे जे अफेक्टेड पार्टीज आहेत त्यांचं जे डिस्प्लेसमेंट आहे आणि त्यांना जे आपण आर एन आर बोलतो, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन, ते रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन जर चांगलं झालं तर त्यांचा विरोध नंतर होत नाही. त्यांनाही वाटतं की हा चालेल, एक मोठ्या कार्यासाठी आपण करतोय हे काम आणि मलाही त्यात काहीतरी मिळालं तर माझंही जीवन जे आहे त्याच्या त्याच्याने मला बेटर झालं, ते असं लोकांना मग वाटावं. तेच मोठा चॅलेंज आहे. कारण आपण जे काही प्रोजेक्ट्स करतो ते धरातळवरती आणि रोडवरती आणि गावाखेड्यामध्ये आपण जे काही करतो ते लोकांचा लोकांचं जे पार्टिसिपेशन आहे त्यात फार इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युअल चॅलेंज तेच आहे.
तर स्वप्नवत असणारा हा जो प्रकल्प होता. तो प्रकल्प करते वेळी तुम्ही ज्या पद्धतीने चॅलेंजेस सांगितले त्या पद्धतीने सरकारचं एक पाठबळ असावं लागतं, सरकारकडून भरीव निधी असावा लागतो, भरीव निधी द्यावा लागतो, विश्वास, सगळ्या गोष्टी. तर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी असतील किंवा समजा ज्या उत्तर प्रदेशमधून वाराणसीमध्ये तुम्ही जिल्हाधिकारी राहिलेले आहेत, उत्तर प्रदेशमधून आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी येतात, तर ह्या सगळ्यांचा जो काय सपोर्ट, कारण कसं आहे पॉलिटिकल will असल्याशिवाय कुठली गोष्ट पूर्णत्वास येत नाही, तर या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांचं आणि तुमचा डायलॉग किंवा साधारण ह्या सगळ्या प्रोजेक्टवरती किती किती तास बैठका व्हायच्या तुमच्या?
आणि हे इतकं इम्पॉर्टंट आहे, कारण पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह म्हणजे आपल्या स्टेटमधले जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा पाठिंबा हंड्रेड पर्सेंट असावी लागते आणि ह्या केसमध्ये आहे. काशी असो किंवा अयोध्या असो, दोन्ही केसेसमध्ये त्यांनी फार वेळ दिला, एक एक डिटेल्समध्ये त्यांनी पाहिलं, साईट व्हिजिट कित्येक वेळा त्यांनी केलंय, मीटिंग्स इथं लखनौमध्ये केलंय, अयोध्येमध्ये सुद्धा केलेत, अयोध्येमध्ये तर कॅबिनेट मीटिंग सुद्धा झाली. त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्ट काय चाललंय आणि त्याला काय कसं कोण लोक करतात, काय करावं, ते सगळं त्यांना माहिती आणि हंड्रेड पर्सेंट त्यांचा पाठिंबा होता. त्यामुळे हे सगळं शक्य झालं. जर पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह पॉलिटिकल will नसेल तर मग अवघड असतं हे सगळं काम करणं.
तर अयोध्येमध्ये बावीस तारखेला जे उद्घाटनासाठी महाराष्ट्रातून सुद्धा बाय रोड, बाय ट्रेन आणि तुम्ही ज्या एअरपोर्टची निर्मिती केली आहे ते बाय एअर सुद्धा आता महाराष्ट्रातील लाखो लोक येणार आहेत. तर या लोकांसाठी तुम्ही म्हणजे काय उपाययोजना तिथे आहे किंवा लोकांसाठी काय तुम्ही एक आवाहन कराल?
मी सगळ्यांना आवाहन करीन की एकदा तरी आपल्या आयुष्यात अयोध्या बघावी सगळ्यांनी, कारण ही संधी पुष्कळ वर्षानंतर आली आणि एक मोठा उत्सव म्हणून आहे सगळ्या देशामध्ये जे आता चाललंय. त्यासाठी अरेंजमेंट्स आहेत लोकांना राहण्यासाठी, जवळजवळ रोज दीड ते दोन लाख लोकांना राहण्यासाठी तिथे अरेंजमेंट आहेत. लोकांना गोरखपूर किंवा प्रयागराज किंवा वाराणसी किंवा लखनौमध्ये सुद्धा येऊन ते बेस करून अपडाऊन करू शकता, कारण दोन तीन तासाचं डिस्टन्स आहे वाराणसी किंवा लखनौहून जाणं येणं, ते तेही करू शकतील लोक. आणि मला वाटतं की एक एक्सपिरियन्स जे आहे हे घ्यायला फार लोक उत्साहित आहेत आणि किती लोक येतील हा आता एस्टिमेट करणं थोडंसं अवघड आहे, पण मला वाटतं की जवळजवळ जितके लोक काशीमध्ये आलेत दहा कोटीच्या जवळजवळ, तसंही अयोध्येमध्ये ऑलरेडी यायला सुरुवात झाली. म्हणजे लास्ट इयरचं जे आहे ते साडेतीन कोटीचं अयोध्येमध्ये दर्शन लोकांनी केलंय आणि ते आता वाढणारच आहे. मला वाटतं की तेही जवळजवळ डबल फिगर्समध्ये जाईल आणखी एका वर्षामध्ये.
आपण इंटरव्ह्यूच्या मुलाखतीच्या शेवटाकडे आहोत. मला एक विचार, तुम्ही आज ज्याचा उल्लेख केला की काशीमध्ये साधारण दहा कोटीच्या वरती भाविक आले, अयोध्येमध्ये साधारण हा आकडा त्याच्या पुढे जात, तर एवढे सर्व भाविक बाहेरचे टुरिस्ट येणार आहे तिथला, तर हा जो इन्फ्रास्ट्रक्चर जो काय ताण पडू नये म्हणून तुम्ही ह्या सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत, तरी पण हा सर्व जो ताण आहे तो उत्तर प्रदेशाचे काही इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही बनवलेलं, तुम्ही जे उत्तर प्रदेश सरकारने बनवलंय ते हे कॅपिटल आहे सगळं.
एक कॅटलिस्ट म्हणून आम्ही काम केले, कारण हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर राहण्याचं वगैरे ते गव्हर्नमेंट करू शकत नाही, कारण हॉटेल्स आहेत, धर्मशाळा आहेत, ते सगळं प्रायव्हेट लोकांना करावे लागते आणि डिमांड असल्यामुळे लोक येतात तिथे ते रूम्स वगैरे क्रिएट करण्यासाठी. थोडासा वेळ लागेल, म्हणजे जे जे डिफरन्स आहे काशी किंवा अयोध्येमध्ये, काशीमध्ये ऑलरेडी टुरिस्ट यायचे तेवढे, पण अयोध्येमध्ये तेवढे टुरिस्ट नव्हते कम्पॅरेटिव्ह करायला, त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर टुरिझमचं काशीमध्ये बेटर होतं, त्यामुळे ते दहा कोटीचं त्यांना लोकांना ॲब्झॉर्ब करायला मिळालं. इथं त्यासाठी टेंट सिटीज केले, म्हणजे दोन वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस हजार लोकांना राहण्याची, एक प्रत्येक ठिकाणी जवळ पन्नास हजार लोकांना राहण्याचं मॉडर्न फॅसिलिटीज, मॉडर्न टेंट, जे आपण कुंभमेळ्यामध्ये पाहिलंय प्रयागराजमध्ये, एकदम झिरो वेस्ट डिस्पोजल आणि high and high quality tent city, तसं इथं अयोध्येमध्ये करण्यात आलंय. आणि मला विश्वास आहे की एक दोन वर्षानंतर जे टुरिस्ट आहे ते स्टेबल होतील. आता सडनली फारसे लोक येतील आणि नंतर मग लोक पुन्हा एकदा जसं जसं त्यांना अनुभव होईल तसं पुन्हा एकदा यायला सुद्धा लोक आतुर असतील. उत्तर प्रदेशच्या तर्फेने आणि उत्तर प्रदेश ऍडमिनिस्ट्रेशनच्या तर्फेने मी सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना मी स्वागत करतो की आपण या, हे महाराष्ट्रीय मराठी लोकांचंही फार मोठं योगदान आहे उत्तर प्रदेशमध्ये. हे एक वेगळं टॉपिक आहे की किती योगदान आहे वगैरे, ते काशी असो किंवा अवध असो.
तर सर आम्हाला अभिमान आहे की एक, एक मराठमोळा अधिकारी या सगळ्या जे काही नवीन अयोध्या जे बनलं आहे त्यामागे जी काय संकल्पना ते इम्प्लिमेंटेशन करणारा मराठमोळा अधिकारी. सर मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, ज्यावेळी तुम्ही ह्या सेवेमध्ये आलात, सत्याऐंशी साली I P S झालात, नव्वद साली I S झाला, साधारण पस्तीस छत्तीस वर्षाच्या काळामध्ये तुमच्या हातून हे राम मंदिर निर्मिती, ठीक आहे राम मंदिर ट्रस्ट करते, पण अयोध्याचं हे होईल आणि अयोध्या नवीन जो काय चेहरा जो काय आज तुम्ही बदललाय, आम्ही व्हिडिओच्या माध्यमातूनच बघतोय, सो तुम्हाला ही अशी संधी मिळाल असं कधी वाटलं होतं?
नाही, हे चान्स आहे. म्हणजे हे एक आपलं आपण कधी हे सांगू शकत नाही की काय काय ऑपॉर्च्युनिटी कोणाला कधी काय मिळेल, पण जे ऑपॉर्च्युनिटी मिळालं ते त्याच्यात काम करण्याचं एक चान्समध्ये एक सौभाग्य म्हणून आम्ही आता काम करतोय.
अ, म्हणजे थोडक्यात प्रभू श्रीरामाने तुमच्याकडे काम करून घेतलं वाटतं.
हो हो, हे आपण फक्त निमित्त म्हणून आहोत. त्यांनी त्यांनी जे कार्य कराय करा आपल्याला इथं इथं पाठवले ते आपण केलंय, तेवढंच आपण बोलू शकतो. कारण कोण कुठं काम करेल हे आपल्या हातात असत नाही, काय असाइनमेंट मिळेल ते आपल्या हातात असत नाही. जे देवाला जे असेल, प्रभू श्रीराम असो किंवा काशी विश्वेश्वर असो, त्यांना सगळं काम करेल.
तो हा सो हे होते नितीन रमेश गोकर्ण, ज्यांचं म्हणणं आहे की आपण फक्त निमित्त असतो. प्रभू श्रीराम यांचं जे काय भव्य असं जे मंदिर मंदिर निर्मितीसाठी ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर ज्या काही गोष्टी लागतात त्यासाठी त्यांचा जो काय खारीचा वाटा, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मराठमोळा अधिकाऱ्यांनी या सर्व जे काय संकल्पने जी काय उत्तर प्रदेश सरकारची होती त्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी ज्या मूर्तिरूपात आणल्या त्या नितीन रमेश गोकर्ण यांचे पुन्हा एकदा अभिनंदन. आणि सर, तुम्ही माय महानगर लाईव्ह आणि आपलं महानगर या वर्तमानपत्राला ही विशेष मुलाखत दिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आभारी आहे सर.
धन्यवाद, आभारी आपला.